नमस्कार. आता अश्विन हा प्रताप आणि कल्पनाला विचारतो, डॅड आणि मम्मा, मी आता प्रियाशी तन्वीशी लग्न करणार आहे, तो निर्णय माझा चुकला आहे का? मला तिच्याशी लग्न करायचं आहे. तेव्हा प्रताप म्हणतो, अरे अश्विन, तू नाही तिच्याशी लग्न करू शकत. अरे ती या घरची सून होणार होती, पण अर्जुनची बायको म्हणून. अरे तिचा अर्जुनवर प्रेम आहे, तू तिच्याशी कसा लग्न करू शकतोस? तुझं आणि तिचं लग्न नाही होऊ शकत. तेव्हा अश्विन म्हणतो, का नाही होऊ शकत डॅडा? मला तिच्याशी लग्न करायचं आहे. अहो दादाने दोनदा तिला फसवलं आणि आता मी तिच्याशी लग्न करतोय, त्यात काय वाईट आहे? अहो अशा मुलीशी, दोनदा लग्न मोडलेल्या मुलीशी कोण लग्न करणार आहे? त्यामुळे मला तन्वीशी लग्न करायचं आहे म्हणजे आहे. प्रताप आणि कल्पना अश्विनला खूप समजावतात, पण अश्विन काही ऐकायला तयार नसतो. शेवटी अश्विन हा स्वतःचा निर्णय घेतो आणि तन्वीला म्हणजेच प्रियाला एका ठिकाणी म्हणजेच कोर्टात बोलवतो आणि दोघंही लग्न करतात. दोघंही कोर्ट मॅरेज करतात आणि डायरेक्ट घरी येतात. आता दोघांनाही लग्न केलेलं बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. कल्पना आणि प्रताप म्हणतात, आम्ही तुला बोललो होतो ना, हा निर्णय तुझा चुकीचा आहे, तू असं करू नकोस. आता अर्जुन आणि सायलीसुद्धा बोलतात, तर अरे अश्विन, तू तन्वीशी लग्न करून आलास? अरे तुला काल मी एवढं समजवलं, ही मुलगी बायको बनण्याच्या लायकीची नाहीये, तू का हिच्याशी लग्न केलंस? अरे मी का हिला दोनदा धोका दिला याच्यासाठी ना? तू का स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतलीस? तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, दादा एक मिनिट, एक मिनिट, तू आता माझ्या बायकोला काही बोलू शकत नाही. आता तन्वी माझी बायको आहे, या घरची सून आहे, त्यामुळे तुझा अधिकार नाही तिला आता काही म्हणण्याचा. आता अश्विनचं ते बोलणं ऐकून सायली आणि अर्जुनला मोठा धक्काच बसतो. सायली म्हणते, अहो अश्विन भाऊजी, का तुम्ही या मुलीशी लग्न केलं? तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, तू तर बोलूच नकोस, तू आमच्या घरात लग्न करून आलीस ना, दादाशी परत लग्न केलंस ना, तू तर केवढा मोठा विश्वासघात केला आहेस, त्यामुळे तू तर बोलूच नकोस. आणि चल ग तन्वी, असं म्हणून तन्वीला घेऊन तो आपल्या रूममध्ये जातो. आता प्रिया ही रागाने सायली आणि अर्जुनकडे बघत असते आणि त्यांना इशारे करत असते की बघा, मी तुमच्या नाकावर टिचून या घरात आली, अशी मोठ्या माजात निघून जात असते. अर्जुन आणि सायली रूममध्ये जातात. सायली म्हणते, खरंच अश्विन भाऊजी चुकले आहेत, त्यांनी खूप चुकीचा निर्णय घेतला आहे. अहो ही मुलगी यांना कधीच नवऱ्याचा मान देणार नाही आणि हिचं काही त्यांच्यावर प्रेम नाहीये, तिने ना मुद्दाम लग्न केलं आहे आपल्या दोघांना त्रास देण्यासाठी. तेव्हा अर्जुन म्हणतो, हे माहीत आहे मला मिसेस सायली, पण मी तुम्हाला सांगतोय, हिला ना आपण जास्त दिवस इथे राहू द्यायचं नाही. तेव्हा सायली म्हणते, आपण काय करणार आहे? अहो अश्विन भाऊजींना तर तिने बरोबर घोळात घेतलं आहे, आता आपण काहीच करू शकत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, का नाही करू शकत, नक्की करू शकतो. अहो तिचा खरा चेहरा आपण अश्विन समोर आणि घरच्यांसमोर आणू. तेव्हा सायली म्हणते, ठीक आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.